मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. 2016 नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट 20 लाखाचा होणार फायदा, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये आपण बातमीचे शीर्षक पाहूया. बातमीचे शीर्षक आहे Big Breaking News, 2016 नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट 20 लाखाचा होणार फायदा, जाणून तर माहिती. या संदर्भामध्ये आपण माहिती मिळवूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. 2016 नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार आता लाख रुपये ग्रॅज्युएटी. आता उच्च न्यायालयात याचिका दाखल. वित्त आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस जारी. तर चला पाहूया पुढील माहिती. तर 13 फेब्रुवारी रोजी येणारे महत्वाचे निकाल. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे ही बातमी अत्यंत महत्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रमंडळींना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 13 फेब्रुवारी रोजी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. 2024 पूर्वी निवृत्ती वेतनधारकांना असलेली 14 लाख रुपये ग्रॅज्युएटी वाढ करून केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या निवृत्त वेतनधारकास 20 लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याचा शासन निर्णयास आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेले याचिकात असे म्हटले आहे की 1 जानेवारी 2016 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान निवृत्त झालेले असल्याने राज्य शासनाच्या वित्त विभागाने 10 ऑक्टोबर 2014 च्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या वेतनधारकांना ग्रॅज्युएटीमध्ये वाढ करून 20 लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तो लाभ मिळावा असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे असल्यामुळे याचिकाकर्त्यांनी यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे आणि 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ देण्याच्या अटीच्या वैधतेला याचिकाकर्त्याकडून आव्हान देण्यात आले आहे. आणि याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने राज्य शासनाच्या वित्त, उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस बजावण्याचा आदेशही देण्यात आला आहे. आणि 13 फेब्रुवारी रोजी पुढील निकाल येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.